घोडीला आपण खाली जायचंय.
आणि तेरावा नाव आहे करण करण गुरुनाथ शेठ कलम पिंपळोली साईड उजवी, दोन बादल्या पंधरा हजार बरोबर कमीत. आणि श्री बाल दिगंबर प्रसन्न सोनू शेठ भोपतराव खडाव साईड डावी, दोन बादल्या अर्धा गोंडा उमेदवार आहेत. यांना सुद्धा आजच्या मैदानात जोड पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. बिंदोड बिंदोड श्री बाल दिगंबर प्रसन्न सोनू शेठ भोपतराव खडाव साईड डावी, दोन बादल्या अर्धा गोंडा उमेदवार आहेत.
तुला इलाज शिंदे नरदाडे गाडी पायथ्यावर चालली बघा. राजा रामा
एक फुले प्रसन्न वल्लरी अजय फुलावरे बीड साईड उजवी, दोन बादल्या अकरा हजार बरोबर रक्कम.
हा
ह्यांना सुद्धा आजच्या मैदानात जोड पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. गाड्याला पाहिजे बघा.
गाडी आली पायथ्यावर. आणि आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद. दत्तू पिंगले यांचा रुद्रा खाली पळण्याकरता चाललाय बघा. दत्तू पिंगले यांचा रुद्रा खाली पायथ्यावर चाललाय, त्यांचा जोडे ती गाडी पण जाऊ द्या.
हा पैंजण ग्रुप कासगाव यांना जोर झाले. जे हनुमान प्रसन्न मल्हार शिवाजी कराले बेलवली.
महाराज, जितेची जोडी आहे महेश घरत यांच्याकडून पाच हजार रुपये जिंकल्यानंतर.